कालसर्प योग म्हणजे काय की राहू आणि केतू या दोघांच्या मध्ये सगळे ग्रह जेव्हा पडलेले असतात तेव्हा त्याला कालसर्प योग असं आपण म्हणतो. आता आज आपण अष्टमामध्ये राहू आणि धनस्थानामध्ये केतू अशी जेव्हा परिस्थिती असते तेव्हा त्याला कर्काेटक कालसर्प योग असं म्हणतात. आता धनस्थान कशाचं आहे? धनस्थान हे अचानक मिळणारं धन किंवा सुखासुखी मिळणारं धन, अचानक मिळणारं धन नाही, सुखाने म्हणजे जन्मतःच आपल्याकडे जे चालत येतं असं धन, म्हणजे कुटुंब असतं किंवा वंशपरंपरा मिळते किंवा त्या वंशाने आलेले साधन संपत्ती मिळते, त्या घराण्याचं नाव मिळतं, लौकिक मिळतं आणि कीर्तीही मिळते. मग असं हे कुटुंबस्थानामध्ये केतू आहे. ही पत्रिका आज आपण उत्कृष्ट अभिनेत्री असलेली स्मिता पाटील यांची पत्रिका घेतलेली आहे पहा. कारण आपण नेहमीच माहीत असणाऱ्या लोकांच्या पत्रिका घेतो की ज्याच्यामुळे त्यांच्या पत्रिकेमध्ये ग्रहयोग कशा पद्धतीने पडलेला आहे हे आपल्याला कळतं. मग त्यांच्या धनस्थानामध्ये, स्मिता पाटीलच्या धनस्थानामध्ये केतू आणि अष्टमात राहू बसलेला आहे. म्हणजे धनस्थानापासून अष्टम स्थानापर्यंत सगळे ग्रह आहेत. पंचमामध्ये गुरु आहे, त्याच्यामुळे संतती झाली पहा आणि ती सुद्धा चांगली. अशा षष्ठ स्थानामध्ये बुध मंगळ, सप्तम स्थानामध्ये चंद्र शुक्र आणि शनी आणि अष्टम स्थानामध्ये राहू. म्हणजे ज्यावेळेस राहू अष्टम स्थानामध्ये आणि केतू धनस्थानामध्ये असतो त्यावेळेस आपल्याला आयुष्यात वय आयुष्यात मिळणारी सुख ही चांगली लाभतात, प्रश्नच नाही, जन्मतःच ती लाभतात. म्हणजे अष्टम स्थानामधल्या राहूने डायरेक्ट द्वितीय स्थानावर दृष्टी टाकलेली आहे आणि राहूची पंचम दृष्टी ही व्ययस्थानावर पडलेली आहे आणि नवम दृष्टी ही चतुर्थ स्थानावर पडलेली आहे. त्याच्यामुळे राहू आणि तिथे ग्रह नाही आहेत पहा, व्ययस्थानामध्ये ग्रह नाहीत, चतुर्थ स्थानामध्ये ग्रह नाहीत आणि कुटुंब स्थानामध्ये एकटा केतू आहे. त्याच्यामुळे या व्यक्तीला म्हणजे स्मिता पाटीलला जन्मतः चांगलं कुटुंब मिळालेलं होतं पहा. सधन सुखी आणि समृद्धी अशा कुटुंबातलीच ती मुलगी होती. ज्या दिसायला किरकोळ आणि काळी सावळी असली तरी सुद्धा बालपण ज्यावेळेस शाळेत शिक्षण घेताना जरी अडचणीचं गेलं, कारण शिक्षणामध्ये लक्ष नव्हतं, पण स्क्रीनमध्ये, नाट्यामध्ये, स याच्यामध्ये जास्त, अभिनयामध्ये जास्त इंटरेस्ट असल्यामुळे या राहूनी त्यांना अभिनय क्षेत्र दिलं पहा.